सोलापुरात राहणारा एकवीस वर्षांचा तरुण रील्सचा मोठा नाद. सोशल मीडियावरती फोटोज, व्हिडिओज टाकून लाईक्स मिळवायचे आणि चर्चेत राहायचं. त्याच्या फॉलोअर्सचा आकडा सुद्धा बऱ्यापैकी चांगला मोठा आहे. अशात नेहमीप्रमाणे त्यानं स्टोरी टाकली. फॉलोअर्सनी नेहमीप्रमाणे ती बघून लाईक करून सोडून दिली. पण त्यानं असं काही पाऊल उचललं की ज्याची कल्पना कदाचित कोणी केली नसेल. त्यानं स्वतःला संपवलं. मी बोलते सोलापूरच्या प्रज्वल बसवराज कैनुरे याच्याबद्दल. नेमकं काय घडलं होतं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सोलापूर शहरातील शेळगी परिसरातील मित्रनगरात राहणारा एकवीस वर्षांचा प्रज्वल बसवराज कैनुरे. prajwal kainure हा सोलापूर शहरातील मार्केट यार्ड इथं काम करायचा. त्याच्यासोबत आई आणि लहान भाऊ होता. मार्केट यार्डामध्ये काम करत असताना हा प्रज्वल सोशल मीडियावरती रील करायचा आणि त्या पोस्ट करायचा. वेगवेगळ्या प्रकारच्या रील्समुळे त्याच्यावर त्याला मिळणाऱ्या लाईक्समुळे तो फेमस झाला होता आणि वाढत्या फॉलोअर्समुळे तो रील स्टारही बनला होता. त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती तो बजरंग दलाचा कार्यकर्ता असल्याचंही बोललं जातंय. अशा चोवीस सप्टेंबरला prajwal kainure यानं आपल्या इंस्टाग्रामवरती दोन पोस्ट टाकल्या. त्यातली एक पोस्ट म्हणजे त्याच्या फोटोसोबत होती, ज्यावरती लिहिलं होतं, आज हम है कल हमारी याद होगी, जब हम ना होगे हमारी बातें होगी. ही पोस्ट त्याने टाकली. लोकांना वाटलं साधी पोस्ट आहे. त्यानंतर त्यांना आणखीन एक पोस्ट टाकली ज्यात त्यांनी लिहिलं होतं, सॉरी पब्लिक, माफ करा मित्रांनो, खूप मोठा निर्णय घेतला आहे, माझ्या आईची माझ्या भावाची काळजी घ्या, हीच माझी इच्छा आहे. हे दोन्ही पोस्ट टाकून त्यानं आपल्या राहत्या घरी दोरीनं गळफास लावून आत्महत्या केली. prajwal kainure बुधवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास त्यानं घरामध्ये गळफास घेतल्याचं त्याच्या घरातील नातेवाईकांना आढळून आलं. भाऊ रोहित यानं नातलगांच्या मदतीनं त्याच्या गळ्याचा फास सोडून त्याला खाली उतरवलं. त्याला खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं गेलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्याला पोस्टमॉर्टमसाठी त्याचा मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. प्रज्वलच्या आत्महत्येमागचं कारण अजूनही समजू शकलेलं नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. पण विचार करायला लावणारी गोष्ट म्हणजे इतके फॉलोअर्स असूनही जवळच्या कोणीही त्याला साधी विचारपूसही केली नाही. स्टोरी बघितल्यानंतर म्हणजे आत्महत्येच्या आत्महत्येपूर्वी त्यांनी स्टोरी टाकली होती, त्याच्या स्टोरीवरती सुद्धा कोणीही रिप्लाय केला नाही. कदाचित कोणी त्याची विचारपूस केली असतील तर प्रज्वल आज जिवंत असता एवढं नक्की. प्रज्वलच्या या निर्णयानं परिसरामध्ये आता एकच हळहळ व्यक्त होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.